बैठकीमध्ये
अरे काय करताय तुम्ही?
आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, अडीच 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 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे, अडीच लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना, असं काही सुरू आहे का?
हा, कुठल्या अडीच लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
पण आता काही
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीनं सुरू आहे.
तर बघा मित्रांनो, लोकसत्ता चॅनलवर आलेली ही फार महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आणि निकष बदलले का, आदिती तटकरे यांनी दिलेली आहे फार महत्त्वाची माहिती. तर बघा, सध्याच्या घडीला राज्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत. जुलैपासून सहा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. एप्रिलचा सातवा हप्ता असून हा महिना संपत आला तरीही या योजनेअंतर्गत लाभ महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे या संदर्भात सातत्याने सरकारला प्रश्न विचारले जात आहे.
तर बघा, या ठिकाणी एक चित्रसुद्धा आपल्याला दाखवलेलं आहे. एप्रिल महिन्याचे पैसे खात्यात किती तारखेला जमा होणार जाणून घ्या तुम्ही लगेच. तर बघा, याबद्दल सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता केव्हा येणार याकडे सर्व पात्र महिलांचे लक्ष लागलेले आहे. या योजनेचे पैसे खात्यात जमा झालेत की नाही हे तपासण्याकरता अनेक महिला बँकेत रांगाही लावत आहेत. मात्र एप्रिल महिन्याचे पैसे अद्यापही सरकारकडून देण्यात आलेले नसून या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्या आज माध्यमांशी बोलत होत्या की जुलै महिन्यापासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अडीच लाखांच्या उत्पन्न असलेल्या महाराष्ट्रातील महिलांना आम्ही दरमहा पंधराशे रुपये देतो. या योजनेकरिता इतर असे कोणतेही नवीन निकष शासन निर्णयानुसार लागू करण्यात आले नाहीत. त्यानुसार सध्याच्या घडीला राज्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत. जुलैपासून सहा हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. एप्रिलचा सातवा हप्ता असून हा महिना संपत आला तरीही या योजनेअंतर्गत लाभ महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे या संदर्भात सातत्याने सरकारला प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा किती तारखेला येणार त्याबद्दल सुद्धा माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. आज माध्यमांशी संवाद साधताना महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, एप्रिल महिना संपण्याच्या आधी पात्र महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरित केला जाणार आहे. तर बघा, एप्रिल महिना संपण्याच्या आधी तुम्हाला लाभ मिळणार आहे. या दरम्यान आदिती तटकरे यांनी या संदर्भात कोणतीही थेट तारीख दिली नसून आता महिना संपण्यास फक्त नऊ दिवस उरलेले असताना सरकारकडून पात्र महिलांना हे पैसे कधी मिळणार याबाबत चर्चेला जोर आला आहे. काही वृत्तानुसार अक्षय तृतीयेला हा निधी वितरित केला जाणार आहे. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. बघा, अक्षय तृतीयेला निधी येणार आहे आणि तीस एप्रिल या तारखेला अक्षय तृतीया आहे. त्यामुळे आता पात्र महिलांना तीस एप्रिलपर्यंतची वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. तर अजून नवीन बघा, लाडकी बहीण योजनेतील निकष बदलणार का? तर या दरम्यान या योजनेतील पात्र महिलांच्या अर्जाची छाननी प्रक्रियेविषयी विचारण्यात आलं तेव्हा आदिती तटकरे म्हणाल्या की सुरुवातीपासून या योजनेसंदर्भात फार गैरसमज पसरवले गेले आहेत. अडीच लाखांचे उत्पन्न असलेल्यांनाच हा लाभ मिळणार आहे, त्यात नवं काही नाही आहे आणि लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयात हेच नमूद केलेले आहे.
ज्या महिला इतर सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत, संजय गांधी निराधार योजनेतून घेत असतील तर त्यांना त्या योजनेचे पंधराशे रुपये मिळत आहेत, त्यामुळे तसंही त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना एक हजार रुपये मिळत मिळतात. नमो शेतकरी योजनेतील एक हजार रुपये त्यांना मिळत असतात आणि तर पाचशे रुपये हे लाडकी बहीण योजनेमधून सुद्धा त्यांना मिळेल, हेच मूळ शासन निर्णयातही म्हटलं आहे, असंही आदिती तटकरे म्हणाल्या. तर बघा, या प्र पद्धतीची फार छान माहिती आपल्याला लोकसत्ता न्यूज चॅनलवर या ठिकाणी आलेली आहे. तर एप्रिल महिन्याची तारीखसुद्धा त्यांनी या याच्यामध्ये तीस एप्रिल अशी सांगितलेली आहे आणि कुठलेही नवीन निकष लावण्यात आलेले नाही आहे. जुन्या निकषानुसारच सर्वांना पंधराशे रुपये मिळणार आहे, परंतु ज्यांना नमो शेतकरी किंवा पी एम किसानचा हप्ता मिळत असेल त्यां त्याच महिलांना फक्त पाचशे रुपये हे मिळणार आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती अपडेट या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. तर याच पद्धतीचे आपण नवनवीन अपडेट आपल्या या VIDARBHA Y T चॅनलवर नेहमी टाकत असतो, त्यामुळे तुम्ही या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे आणि इतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून बाकी लोकांनासुद्धा याची माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.